या बातमीपत्राचे प्रायोजक आहे तुर्किश जायका. आमचा पत्ता हैदराबाद रोड, दीपक ट्रान्सपोर्ट जवळ, सोलापूर. मराठा सेवा संघ आणि मुस्लिम ब्रिगेडमुळे सामाजिक सलोखा कायम आहे. सूर्यकांत पाटील. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी Muslim Briged सोलापूर शहर जिल्हा नूतन पदाधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्र मराठा सेवा संघाचे नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. माझ्या सेवा काळात अनेक ठिकाणी तणाव सदृश परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा मराठा सेवा संघ आणि मुस्लिम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यामुळे तणाव निवळला आणि जातीय सलोखा निर्माण झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला माणुसकीचा धर्म जपण्याचं काम आजही मुस्लिम ब्रिगेड करत आहे, असे मत निवृत्त पोलीस उपअधीक्षक मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी व्यक्त केले. या पुढील काळात समाजाला मराठा सेवा संघ आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडून फार मोठं काम अपेक्षित आहे. शहर जिल्ह्यात एकता आणि अखंडता राहावी यासाठी चळवळ सशक्त करू, असं मत जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख यांनी व्यक्त केले. याप्रसंगी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले यांच्यासह नूतन पदाधिकारी.
की राम सरांनी बोलता बोलता उल्लेख केला, पोलिसांनी चार पाच काय दंगलीचे प्रकार आम्ही बघत होतो लांबून ह्या वर्षी, पण केवळ सहनशीलतेमुळं आणि वैचारिक जे बैठक असते वैचारिक जे आता तुमचा पिंड तयार झाला त्याच्यामुळं केवळ ह्या दंगली थांबल्या किंवा काय काय अनुचित घडणार होतं ते थांबलं. त्याचं कारण असं आहे की मी सोलापुरात जवळपास सात वर्ष नोकरी केली आणि सुरुवातीलाच मला फौजदार चावडीचाच योग आला. फौजदार चावडीच्या काळामध्ये मी जास्तीत जास्त तिथं विजापूर वेस्टला बसत होतो. तेव्हा टेंट होते. टेंट समोर मला मला वाटतं बरेच लोक भेटले आणि त्या दररोज आम्ही संध्याकाळी तिथं बसलेलो असायचो. वातावरण खराब होतं त्या काळात आम्ही आलो त्यावेळेस. आणि तिथे एक तंबू राहायचा, पो तीस पोलीस राहायचे पंधरा पंधराच्या ग्रुपमध्ये. उखंडे साहेबाला माहिती आहे, दोन शिफ्टमध्ये पंधरा पंधरा लोक राहायचे. जेव्हा तुमची छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड ब्रिगेड जसे जसे काम करायला लागले तसं तसं तिथला बंदोबस्त कमी होत गेला. आता तिथे एकच पोलीस असते बहुतेक, एकच नाही का ते पण बघा अजून खूप अजून पुढे गेलं तर आता काय ती चौकी राहणार नाही परत तिथं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दोन हजार दोनला इथे एक वाईट घटना घडली होती. पुन्हा असं सांगितलं की दोन हजार बाराला होणारच, सगळे दहशतीखाली होते. त्यावेळेस मी नव्हतो, मी आलो दोन हजार तेराला आणि त्यावेळेसचा माहोल बघितला. परंतु इथला मुस्लिम समाज एवढा समजदार आहे, मी कितीतरी उदाहरण देऊ शकतो माझ्या या कार्यकाळामध्ये. एक वेळ असं होतं की आपल्या सिद्धेश्वराची पालखी निघते, रेवण सिद्धेश्वराची, श्रावण महिन्यात दर रविवारी. आणि योगायोगाने त्यावेळेस आपला पवित्र रमजान महिना चालू होता, मीना बाजार भरला होता आणि ती पालखी रविवारी सकाळी येणार होती आणि शेव बाजारचा काय ते दो शेवट शेवटून दुसरा तिसरा दिवस असेल. आम्ही बैठक लावली.